युवा संघर्ष समितीने घेतली तहसीलदार तसेच उपविभागीय अधिकारी यांची भेट. घनसावंगी तालुक्यातील उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी तसेच प्रभारी तहसीलदार घनसावंगी मोनिका सोनवणे यांच्याशी आज दिनांक 8 जुलै 2025 वार मंगळवारी दुपारी 12 वाजता घनसावंगी येथील युवा संघर्ष समितीने आज भेट घेऊन विविध शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत चर्चा केली. यामध्ये व्हीके नंबर अभावी अद्यापही अनुदान न मिळालेल्या शेतकऱ्यांना तातडीने व्हीके नंबर देण्यासंदर्भात यावेळी विषय मांडण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रवेशासाठी लागणाऱ्या कागदपत्राची तहसील व SDM कार्यालयात 800हून अधिक पेंडेन्सी असून ती लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी, अशीही मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी युवा संघर्ष समितीचे सदस्य सुदामबाप्पा मुकणे, किशोराबा मरकड, बाळासाहेब ढेरे, श्रीनिवास थेटे, ज्ञानेश्वर माऊली उढाण यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.